सांगवी येथे महाराष्ट्र जीवन प्राधिकरण काम निकृष्ट दर्जाचे, ठेकेदाराची चौकशी करा, सरपंच कनीलाल पावरा यांचे जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन. नवी सांगवी, जुनी सांगवी, दारबर्डी पाडा, ओऱ्यापाणी पाडा, लाल कराड, पिपरी पाडा, अंबाबाई पाडा, काळा पाणी पाडा इत्यादी ठिकाणी जलकुंभांचे बांधकाम, ज- जलवाहिनी टाकणे, विहिरींचे खोदकाम करणे, विद्युत जोडणी इत्यादी कामांना मागील दोन वर्षापासून मंजुरी मिळाली. सदर ही कामे चालू असून गेल्या दोन वर्षापासून धीम्या गतीने काम सुरू असून अतिशय निकृष्ट दर्जाचे काम सुरू असल्याचा आरोप या ठिकाणी ग्रामपंचायत सांगवी सरपंच कनीलाल पावरा व सदस्यांनी केला आहे. याबाबत वेळोवेळी जिल्हाधिकाऱ्यांच्या निदर्शनास आणून देण्यात आले असून तसे निवेदन देखील देण्यात आले. आमदार अमरीशभाई पटेल यांना देखील संबंधित ठेकेदाराची चौकशी करण्यात यावी अशी देखील मागणी या ठिकाणी करण्यात आली आहे. तरी संबंधित महाराष्ट्र जीवन प्राधिकरण अंतर्गत सुरू असलेल्या पाड्यांवरील हर घर नल हर घर जल या योजनेचं लवकरात लवकर पाठपुरावा करून उन्हाळ्याच्या आधी येथील ग्रामस्थांना पाणी मिळेल अशी सुविधा करण्यात यावी, अन्यथा पुढील आंदोलन तीव्र स्वरूपाचे करण्यात येईल असा इशारा या निवेदनातून देण्यात आला आहे. तसेच संबंधित ठेकेदार काम धीम्या गतीने करीत असल्याने त्वरित काम लवकरात लवकर पूर्ण करण्यात यावे व संबंधित ठेकेदाराला निकृष्ट काम होत असल्याने त्याची देखील चौकशी व्हावी अशी मागणी या निवेदनातून करण्यात आली आहे. सदर निवेदन देतेवेळी सांगवी ग्रामपंचायत सरपंच कनीलाल पावरा, उपसरपंच अरुणाबाई कोडी, ग्रामपंचायत सदस्य अमर भील, निलेश जाधव आदी ग्रामपंचायत सदस्य या ठिकाणी उपस्थित होते. बोला सर.
साहेब, मी माझं नाव कनिलाल हिरमल पावरा, सांगवीचा सरपंच, शिरपूर तालुका. दोन वर्षापासून दोन जलजीवन मिशनचं कामं चालू आहे साडेपाच कोटीचा. साहेब, तो गुजरातचा हरीशभाई म्हणून एका कंट्रॅक्टदार आहे, ठेकेदार. तो असा दोन वर्षामध्ये आता जून म मे जून महिन्यापासून बंद आहे. आतापर्यंत कमीत कमी चार मिस्त्री बदलून गेले. मिस्त्रीला मी सांगतो बुवा, तो म्हणे पैसे देत नाही, ते म्हणे असं झालं ना. अजूनपर्यंत एक बी टाकी, नऊ टा टाकी लहान मोठी, एक बी टाकी फायनल झालेली नाही. आणि होऱ्या पाणी पिपरीपाडामध्ये एक विहीर खंदायची आहे, ती विहीरसुद्धा अजून खंदली नाही. तिथे थोडी टाकी बनली आणि जुनी सा नवी सांगवीला भिलवाडामध्ये इस्ता पाया खोंदून ठेवला, अंबाबाईला पायासुद्धा नाही खणला, काळा पाणीला तसंच अजून पन्नास लाखाचं सुद्धा काम तिने केलं नसेल साडेपाच कोटीमधून. कितीही तक्रार करा त्याला काही फरक पडत नाही. आणि एकदम निस पाणी एक जर बीम भरला तर ते बीम भरून गेलं तर त्याच्यानंतर त्याला मी वा वारंवार सांगितलं, म्हटलं आदिवासी पट्टा आहे, पन्नास रुपये दिले ते दोन टाईम पाणी माराल, पण तो तो व्यक्ती कोणाला लावत नाही. ते मिस्त्रीला सांगतो, मिस्त्रीला सांगायला गेलं आमच्याकडे पाणी मारायचं नाही, ते बीम भरून गेलं का ते तसा तसा बीम सुकू राहिलं. एक अर्धा दिवशी साहेब ती टाकी जर बनल्यावर सुद्धा धसून पडतील असं माझ्या मनाने वाटत आहे. कारण की सरकारने कोटीवधी पैसे देत आहे, हे ठेकेदारचा भलं होत आहे आणि निश्चित नाळाची रेती वापरतो ते लहान नानाच्या आजूबाजूचे आणि सगळे लोक बाकी ठेकेदार तापीची रेती वापरत आहे. आणि खडी पण असा आणतो की थडकला अर्धी मुरुम तर अर्धी खडी, तेव्हा पण मागे पण मी पेपरमध्ये दिलेलं होतं. आणि मागे अमरीश भाईला सुद्धा सांगितलं, भाईनी बीडीओ साहेबाला वाट लावला, बघ तिकडे जाऊन काय आहे, बीडीओ साहेबांनी झापला. तो हा सांगतो परत आता गुजरातला गेला, परत अजून फोन उचलत नाही, येत पण नाही. आम्ही एक सरपंच आहे नाताने जबाबदार आमच्यावर आहे, आम्हाला लोक रोज टोला देत आहे, तुम्ही काय बघता सरपंच सतरा सदस्य तुम्ही काय बघता असं म्हणून खूप निष्कर्षपणे काम चालू आहे साहेब. सरकारने लक्ष द्यायला पाहिजे. आणि इथे नियोजनमध्ये आपण बोलत आहे तर स सरकारने थोडं थोडंसं लक्ष द्यायला पाहिजे. धुळ्याचे ऑफिस आहेत ते सुद्धा कोणी येऊन ढुकत नाही हो, काही नाही झालं पाहिजे साहेब. पैसे मंजूर आहे, काम चालू आहे, दोन वर्षापासून काम बंद आहे, आता दोन वर्षापासून काम चालू आहे पण आता ते काम बंद आहे साहेब, ते कधी होणार आहे? म्हणजे आता ते त्या आता आतापर्यंत काम झालं पाहिजे. आता आमच्या नाले नंदे आटले, पाणी प्यायला भेटत नाही, पाणी कुठून आणलं तो आता काम करायला, पाणी कुठून मारायला ते बांधकामला, म्हणून लवकर लवकर काम झालं पाहिजे ही आमची मागणी साहेब. आता कोणाला तक्रार करावा आहे हेच आम्हाला पेचमध्ये पडलेलं आहे, म्हणून कलेक्टर साहेबांनी निवेदन द्यायला लागलं.